काढ काढ काढ, सापाला काढ. घे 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 पटकन, चढ वर. अरे वर लटकलाय Babdya, साप लटकलाय. बघ पटकन, बघ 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 बघ, हळूहळू जा, जा वरती. वर त्याला, वड वड वड, लय वर झालं. आ ते बघ कसं करतंय. बबड्याच्या गार्डनमध्ये साप घुसला आज. गार मला वाटतंय गवत बघून घुसला बघ Babdya. अयो बघ ना, ते हलतंय रे नॉर्मली, त्याच्यामुळे ना ते जास्त खेळतंय.
जरा माग होतोय तरी घाबरत नाही एवढं.
बघ Babdya, पकड <laughs> पकड पकड, तोंडात पकड, धर त्याला, धर, मार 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 मार.
शेपूट जास्त हलती ना, त्यामुळे मग तिकडच तो ओढतोय सारखं.
हा त्यांना धक्का लागला का ते हलतंय.
ते तोंडाकडे जास्त त्याचं बघतच नाही.
थांब थांब Babdya थांब, हा थांब थांब थांब, नाही अरे घेऊ दे मला, थांब मी घेतो त्याला. नाही तुझी शिकार आहे, माझी शिकार आहे, कोणी हात लावायचं नाही म्हणतो Babdya. हा
हाय हाय हाय,
Babdya थांब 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 Babdya, बबी ए Babdya, अयो अरे थांब, बरोबर खेळ, खेळ तुझंच आहे, तुझी शिकार आहे, थांब.
तोंडात पकडते, थांबा.
तुझी शिकार आहे का बाबा ही? ए Babya, Babya तुझी शिकार आहे ही एकट्याची?
पळून जायचे तोंडात घेऊन त्याला, कळलं का? त्याच्याकडे टाका बरं, त्याच्याकडे त्याच्याकडे टाका बरं.
हा ओ दे माझी, मला दे
तसं नाही बाबा, भगवान असं टाका ते.
Babya, साप मला देतो, दे इकडे, घेऊन जातो मी. इकडे ते चांगलं नाही, दे इकडे चल. नाही माझी शिकार आहे म्हणतोय ते. आता काय करणं नाही गड्या,
तोंडात उचलून द्यायचंय वाटतं.
कुठं घेऊन जातो त्याला, वडतंय ते बरोबर. नाही सवय असायला पाहिजे काय गोष्टी. Babdya मी घेऊन जातो त्याला, थांब मी घेऊन जातो, मी जातो घेऊन त्याला. अरे लय खराब आहे, चांगलं नसते ना, चांगलं नसते.
जा हलवा जरा आता.
घेऊन जातो त्याला बाहेर, थांब घेऊन जातो. येऊ का टाकून तिकडं? हा तुला काय करायचं ह्याचं?
पेटवीन
जाऊ दे त्याला, देतो सोडून तिकडे, जातो हा बाबा घेऊन.
दाराला अडकव, दाराला अडकवा.
येऊ Babdya, काय करणार गाडी, लय अवघड आहे त्याचं, त्याचं झालंय.
धंदा पडते त्याला.
करू ना.
काय खरं नाही या सापाचं गड्या,
शेपूट तुटून येते वाटतं हातात.
डेंजर आहे ते. थांब बबड्या, काय रे बब्या? अरे बापरे, साप आलाय साप. थांब थांब, हे काय करतो मी घेऊन जातो बब्याला. हम्म बबी मी घेऊन जातो मी.
त्याला दोरा बांधा ना.
आयला लय डेंजर आहे रे बाबा हे. अयो मलाच भीती वाटायला लागली बाबा बब्या. बघ शंभू म्हणला असन मीच म शंभू महादेव आहे मी, माझाच साप आहे तो. ये त्याला काहीच घेणं देणं नाही, त्याला फक्त बाहेर जायचे. बाबड्या मात्र सोड ना. बाबड्या
ते ते शेपूट हलते ना हो. माझ्या तोंडाजवळ बांधले का?
बाब्या
शेपटीला हलवा असं असं बांधून.
दे चल. अरे मी नेऊन घेतो, बाहेर टाकतो आता तुम्हा.
ओरडते, हात बी लावू दे ना.
बाबड्या ए बाब्या
चल. हम्म.
बाब्या बाब्या याला घेऊन जातो बाहेर. हा नाही घेऊन जातो मी, थांब घेऊन जातो.
ओरडते, नको म्हणते.
नाही काय नाही, थांब मी घेऊन जातो, थांब. अरे चांगलं नाही ते मेलं आता. बाबा थांब मी घेऊन जातो. अरे मी घेऊन जातो. तुझे शिकार आहे काही रे? तुझे शिकार आहे धर बाबा मग तुझ.
ते बघ, ते बघ.
बाबड्या म्हणतो माझी शिकार आहे, हात लावू नका त्याला. बघ एकटंच खेळतोय. बघ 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 काय खरं खरंच सापाला तसं मांजर कधीच ऐकत नाही. बबड्या थांब, बबड्या बबड्या थांब थांब,
राग येतो त्याला हात लावल्यावर.
माझे माझा आहे, थांब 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 बब्या, ए थांब बबड्या थांब, मी घेऊन जातो. मी आलाय तो आता. बबड्या
तुम्ही तिथं कसं पकडता, असं पकडायचं.
अरे मी आलाय ते आता, मी आलाय ते. काय नाही आता गेलं ते गेलं, सोड त्याला.
तोंडात घेतलं.
ब्राउनी आवडे.
काढला की दाराचा, दाराला काय बघतोय?
लय डेंजर आहे तर मग साप म्हणजे मांजराचे एवढे ना एवढे खत खतरनाक असतं ना त्यांना.
तुकडे करायचे का काय आता चावून म्हणलं सारखं शिपटेला चावून बरं.
कधीच ऐकत नाही मांजर असं सापाला याला. बाबड्या.
त्याचं ऑपरेशन केल्याशिवाय बाबड्या काय गप्प बसत नाही.
मला वाटत नाही आज, तसंच वाटायला लागले आज. बबी.
शंभू तिथून गपचूप बघ.
बबड्या, बब्या, बब्या, ए बब्या, थांब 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 थांब. अरे तू गेला आता, झालं त्याचा कार्य केलास तू कार्यक्रम त्याचा. थांब जरा, थांब, झालं त्याचं, झालं कार्यक्रम. अरे थांब. अवघड आहे, खेळ बुवा त्याचा. खरा साप आल्यावर काय पो- पोरं घरात एंट्री सुद्धा करून द्यायची नाही.